मध्ये आज दिवाळी निमित्त जो बाजार भरला आहे तो शिवसेना शाखा क्रमांक पंचावन्न यांच्या माध्यमातून जो दिवाळी निमित्त बाजार भरला आहे त्याचा आढावा घेण्याकरिता आपण इकडे आलो आहोत. तर शिवसेना उद्धव ठाकरे या गटातर्फे जो महिलांकरिता अ, दिवाळीचा स्टॉल दिला आहे तर त्या संदर्भात आपण माहिती गोळा करतोय. तर पाहूया. मॅडम नमस्कार म्हणता, जय महाराष्ट्र. काय म्हणता, कसे आहेत?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
दिवाळीचा उत्सव काय म्हणतोय
छान झालं, चांगलं आहे.
आणि बचत मग उत्सव काय बोलतोय?
चांगला प्रतिसाद चांगला आहे आम्हाला. म्हणजे हे संजय जयस्वाल शाखा प्रमुख, मी शाखा संघटक आहे, तरी पण मी इथे स्टॉल लावतो, दरवर्षी लावतो आम्ही इकडे. चांगलं म्हणजे प्रतिसाद चांगला आहे, कस्टमर जास्त येतो, म्हणजे सगळे.
हे आपला हा स्टॉल किती दिवसापासून आहे?
चार दिवस झाले.
तुमच्या प्रोडक्ट बद्दल माहिती द्या आता.
प्रोडक्ट म्हणजे आम्ही सगळं घरी बनवते. तेल आमचं चांगलं क्वालिटी, म्हणजे एकदम अं, घरचं असतं. तूप आणि तेल हे आमचं चांगल्या क्वालिटीचं आहे. डालडा वगैरे वनस्पती तेल नाही यूज करत. सगळं व्यवस्थित म्हणजे घरी बनवतो आमचे सगळे. म्हणजे माझा बचत गट आहे, धनलक्ष्मी महिला बचत गट. दहा महिला आमचे काम करते अजूनपर्यंत. म्हणजे ताजा ताजा माल आम्ही बनवून देतो.
तर आणखी बघूया पुढे काय काय आहे. दादा काय काय सांगतो तू?
जसं या टाइमी आम्हाला खूप जास्त हे भेटलंय, आपल्याला अ, जागा भेटली स्टॉल लावायला आपल्या शिवसेनाच्या तर्फे, तर आपण जास्तीत जास्त युटिलाइज करतोय सगळे घरगुती सामानसाठी. आणि खूप धन्यवाद आपण शिवसेनाचे. असंच तुम्हाला पण सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा दिवाळीची. बस.
जरा बचत उत्सव कसा चालू आहे इकडे, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद सगळं चांगला आहे. सगळ्या स्टॉलवरून असं आपण एक एक दोन दोन वस्तू घेत राहतात आहे. आपल्या अ, म्हणजे जे मराठी माणूस आहे ते सगळ्यांना सपोर्ट करतात आहे या टाइमी खूप चांगल्या प्रकारचे. त्यासाठी ते बघून आम्हाला खूप चांगलं वाटतंय.
चल धन्यवाद, पुढे बघूया. काय नमस्कार ताई, काय म्हणता, कसे आहेत?
एकदम मजेत.
काय दिवाळी उत्सव काय बोलतोय?
दिवाळी खूप छान,
त्यांचा बिझनेस काय बोलतोय आणि बचत उत्सव मोदीचा मोदीचा बचत उत्सव काय बोलतोय?
खूप भारी. आ मोदीचं काय नाही बाबा, इथे इथे शिवसेनेचं, मोदी साहेबांचं काय नाही, इथे ठाकरे साहेब, बाळासाहेब ठाकरेंचं.
बस, यांच्या माध्यमातून त्या- काय तुम्हाला इकडे काय होईल?
आम्हाला बघा, आज अठरा वर्षापासून त्यांचं भरपूर मार्गदर्शन आहे. आम्ही त्यांचे कार्यकर्ता पण आहोत आणि दरवर्षी ते आम्हाला फ्रीमध्ये स्टॉल बांधून देतात. आणि आमचा बचत गट आहे सुगरण स्वयं साहित्य महिला बचत गट, त्याला पण झाली चांगली अठरा एकोणीस वर्ष झालेली आहे. इथे छान प्रतिसाद मिळतो, गिऱ्हाईक पण छान येतात आणि व्यवस्थित बिझनेस होतो आमचा.
म्हणजे पहा तुम्ही, शिवसेना उद्धव ठाकरे याचं वजन आपल्या गोरेगावमध्ये सध्या तरी खूप चांगलं दिसतंय, कारण की शिवसेना बोललं आणि उद्धव ठाकरे बोलले तर नक्कीच जनता त्यांच्याकडे धावून येते. का, का धावून येते त्याचं कारण देखील तुम्हाला आज इकडे नक्कीच मिळ-, माहिती पडेल. काय, काय, काय सांगू शकता तुम्ही?
हे सांग एकदम छान आहे. आम्हाला खूप
बोला, कधीपासून करता, काय करताय?
झाले, भरपूर वर्ष झाले मदतीला येते मी यांच्या. हो, छान छान प्रोत्साहन देता इथं, मस्त एकदम. काय.
इकडे नवीन ग्राहक ग्राहक पण आलेत, त्यांचा आपण बघूया प्रतिसाद काय. मॅडम, तुम्ही काय घ्यायला आलात का तुम्ही इकडे? तर काय सांगू शकता या संदर्भात?
काय ते?
आपलं नाव काय?
पूजा.
हे कुठून आलात तुम्ही?
आम्ही इकडे ऑफिसमध्ये आहे, सिटी सेंटरमध्ये.
ठीक आहे, संदर्भात हे प्रोडक्ट घेण्यासाठी आलात तुम्ही?
हो, घेण्यासाठी आलो.
कसे वाटले प्रोडक्ट तुम्हाला?
छान आहेत.
नमस्कार ताई, काय म्हणता, कसे आहेत तुम्ही? तुमचं काय प्रोडक्ट आहे, कसं काय वगैरे, काय धंदा आहे?
ड्रेस आहेत M to double X L, three X L, four X L पर्यंत मिळतात. रिझनेबल रेट आहे, साडेआठशे पासून स्टार्ट आहे आणि मस्त कॉटन चांगलं असतं, हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे, चांगलं आहे, मस्त आहे.
ग्राहकाचा काय प्रतिसाद कसा आहे इकडे? पुढे बघूया आपण, पुढे फटाक्याचे स्टॉल लागलेले आहेत. शासनाच्या निर्णयाप्रमाणे काय इकडे तर असेल. नमस्कार, काय म्हणता ताई, कसे आहेत?
ठीक आहे.
काय म्हणते दिवाळी?
दिवाळी, हॅपी दिवाळी, शुभ दीपावली. मराठी माणसांना म्हणून शुभ दीपावली.
हो. आणि
किती वर्षात हे चालू आहे आमची गिरायक हे आहेत ते येतातच नेहमीचे दरवर्षीप्रमाणे.
किती वर्षापासून करता?
पंधरा वर्ष
पंधरा वर्ष.
पंधरा वर्षापासून करता.
पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष.
म्हणजे हे शिवसेनेच्या माध्यमातून दिले तुम्हाला,
स- शिवसेनाच्या माध्यमातून मंडप बांधून दिले आम्हाला.
आणि स्टॉलचे काय पैसे वगैरे असतात?
मोफत. स्टॉलचे काही पैसे नाही.
आणि रिझनेबल भाव असतो.
हं. म्हणून आम्ही रिझनेबल भाव ठेवतो.
बरं, आता पोलिसांच्या वतीने फटाक्यावरती बंदी आहे, तर तुमच्याबद्दल काय?
पण आमच्याकडे फॅन्सी आयटम आहे ना, फटाके नाही आहेत. फॅन्सी आयटम सुरसरी, पाऊस, चक्री हेच ठेवतो आम्ही. लहान मुलांचे जे छोटे आयटम चुटपुट वगैरे हे ठेवतो.
बरं, ग्राहकाचा प्रतिसाद काय बोलतो?
अ, प्रतिसाद भरपूर येते आम्हाला, भरपूर.
भरपूर
पंधरा वर्षामध्ये पंधरा वर्षाचे गिराक अजून आमच्याकडेच येतात
जे आहे ते दरवर्षी.
कंटिन्यू.
कंटिन्यू. मालाडचा रेट दहा रुपये फक्त पाच रुपये वाढवून येते.
अच्छा,
मग त्यांना वाटतं की तिकडे जाण्यापेक्षा गर्दीमध्ये इथेच घ्यावा.
हो. आता रिक्षाला पैसे घालवण्यापेक्षा इकडे घालवा.
हा, आणि त्याशिवाय कॉम्प्लिमेंट पण देतो ना आम्ही.
हा, दोन पैसे. हा,
कंदील, तोरण, दीपा, पावलं हे देतो
हो, अच्छा.
चला, धन्यवाद. आपण पाहिलं मराठी माणूस कशा प्रकारे व्यवसाय करतो आणि कशा प्रकारे मराठी माणसाला उद्धव ठाकरे गट हे सहकार्य करतं आणि शाखेच्या माध्यमातून कशा प्रकारे व्यवसाय करायला दे- देत आहे, संधी देत आहे.